चला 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 लवकर. गाडीला किक मार लवकर, चल.
अधिकराव, तुम्ही आता एक काम करा, सदस्यपदाचा राजीनामा द्या आणि इथंच कामाला राहा.
राजीनामा आणि त्यो बी आम्ही. राजीनामा आहे ना तुमच्या वडिलांनी द्यायला सांगा. कसं आहे ना, गावाला नवीन आता नेत्याची गरज आहे.
आणि तुम्हाला भांडण सोडवायला जायची गरज आहे. हं?
बर.
गाव हे लय भारी दादा, गाव हे लय भारी, गाव हे लय भारी दादा, गाव हे लय भारी, गाव हे लय भारी, गावाची तराच ही न्यारी. गाव हे लय भारी, गावाची तराच ही न्यारी. गाव हे लय भारी दादा, गाव हे लय भारी, गाव हे लय भारी दादा, गाव हे लय भारी. गावात झाली पाण्याची चोरी, विहिरी नाले का नको एवढी खोली. गावात झाली पाण्याची चोरी, विहिरी नाले का नको एवढी खोली, विहिरी नाले का नको एवढी खोली. गावात झाली पाण्याची चोरी, गाव हे लय भारी, गाव हे लय भारी दादा, गाव हे लय भारी, गाव हे लय भारी दादा, गाव हे लय भारी.
होय रे संत्या, भांडणं लय जोरात चालली ती वय.
हा. अहो पाटील, त्या राजानं तर कुऱ्हाडच काढल्या बघा.
त्या मायला लवकर चल, नाहीतर आपण जाईपर्यंत तिकडे तुकडं तुकडं व्हायचं.
होय होय.
काय र, वाद लयच पेटलाय म्हणायचा ह्यो.
आता मी असतोवर काय झालंय बघा, मला माहित नाही, फक्त आता आपल्याला उशीर होऊ नाही.
अरे म्हणूनच म्हणतोय जरा लवकर चल, स्पीड घे, गाडी पळव जरा.
हो, हे काय निघालोय.
अरे आज तुला सुट्टीच नाही बघ, माझं पाणी चोर तुझं आहे खाल्या.
पुढे येऊ नको, तुकडाच बाडीन तुझा भांडवळा.
का लय मस्ती आली हो तुला?
तुला परत सांगणार नाही.
ए आय घाल्या, ए माकडा,
तुला भांडणं करू नको, तुला नीट सांगतोय, शिव्या देऊ नको.
ए बांडगुळा.
अरे गप की गाबड्यानो, गप बसा.
अहो पाटील, तुम्ही तर मरी पडूच नका राव, त्यानं माझं पाणी चोरलंय.
अरे मग म्हणून काय एवढ्यासाठी भांडत असतो व्हय?
अहो एवढ्यासाठी आहे वय, एक तर महिन्यातनं पाणी येतंय त्या पाटाला.
पाटील, माझं वावर बघा, मागच्या बारीला बी ह्यानंच माझं पाणी चोरलंय.
अरे बाबानो, एकमेकाने समजून घ्यायचं. आणि काय रे, दररोज सकाळी हागायला जाता, गळ्यात गळा घालून दोघं संग संग जाता आणि पाणी सुटलं की भांडत बसतात वय? हा?
मी कुठं नेतो त्याला? भिकाऱ्यागत येतं की माझ्या मागे महाप्रसाद असल्यागत.
अरे हो की आता.
अहो पाटील, ती आमचा आबा सांगायचं ते वाड्यातल्या वाडाच्या झाडाजवळ भूत आहे आणि ते सरकारी संडास बी खराब आहे ती या, म्हणून जातो ह्याच्या बरे, नाहीतर या माकडाला कोण मस्का लावतंय.
हा.
आज काय हागाय जाणार नाहीस का?
अरे गप्प बसा म्हणतोय ना, वा का बसा.
पाटील, या आई गाण्यांची भांडणं सोडून सोडून डोक्याला कलय झाली. पहिला त्या बंधाऱ्याचा प्रश्न मार्गी लावा बघ.
होय होय पाटील, संत्या म्हणतो ते बी खरं आहे, तेवढं त्या बांधाऱ्याचं घ्या म्हणाव.
अरे सुकाळीच्या नो बंधाऱ्याचा निधी मंजूर झालाय, होईल की आता. आणि काय रे, तू मला कशाला शानपणे शिकवतोस? हा हे बघा, आता उद्या त्याला जागा बघायला जायची हा, तेव्हा होईल लवकर, काय काळजी करू नका.
अहो पण पाटील,
होय होय पाटील, त्या बंधाऱ्याचं तेवढं बघा, ह्या माकडाच्या नादाला लागायचं नाही. कोण तोंड बघतंय याचं?
ह्याच्यात पाटील आज तुम्ही आला म्हणे वाचलंय बरं का, नाहीतर राजाचं तुकडच पाडणार तू बघा.
असं होय? हा अरे कुऱ्हाड त्याच्या हातात, हा, आणि तू कसा तुकडं पाडला असता तर?
हम्म, म्हणून काय झालंय, अहो एका बुक्कीच आहे का ती?
पाटील चला, यांची भांडणं काही संपणार नाही.
चला चला, नको थांबायला इथे. होईल होईल, बंधारा देऊ.
भाऊ, गावात पाणी टंचाईचा प्रश्न उभा राहिलाय बरं का.
ती तर आहेच की. संत्या, तुला काय वाटतंय, त्या पाटलाच्या विरोधात जनजागृती होईल का?
भाऊ, त्या पाटलाच्या विरोधात जनजागृती करायला काय नाही हो. तसा विरोधक चेहरा आहे का आपल्याकडं?
ती बी आहेच म्हणा. संत्या, मी काय म्हणतोय, त्या पाटलाच्या विरोधात तूच उठाव कर की.
हां
अरे हो,
भाऊ, बाकी काही पण असलं तरी सांगा, पण त्या उठावाचं काय बोलू नका, नाहीतर त्या पाटलाच्या विरोधात उठाव करायचा जायचो आणि आमचा गावातनं उठाव व्हायचा.
नाही, आम्ही आपलं सांगायचं काम केलं.
अय, अगं काय चाललंय तुझं? का अशी गुयागत करतीयस? खिडकीतनं बाहेर बघून एकटीच का हसतीस?
काय नाही ग, असंच.
अगं सांग ना.
काय नाही म्हणलं ना.
सांग ना ग.
नाही.
मग जा.
बरं ऐक, अगं मला आहे ना आज अधिकरावनी भेटायला बोलवलंय.
म्हणून खुयागत करतीस वय? कुठं भेटाय बोलवले?
ते नाही ना ग अजून माहीत. ते म्हणलं होतं की फोन करतो म्हणून, पण अजून त्यांचा काही फोनच नाही.
घ्या, अजून फोन आला नाही, कुठं भेटायचं ठरलं नाही. और ह्या इनके मन में लड्डू फुट रहे. चांगलंय चांगलंय, चालू द्या, आम्हाला काम माहिती.
हॅलो, का केलेला फोन?
अयो, एवढा राग काय झालंय कळेल का?
कुठं भेटायचंय सांगायला एवढा वेळ?
अगं विचार करायला लागतोय. एकतर गावभर तुझ्या बापाची खबरी आहे.
असं जणू काय आपण गावातच भेटणार आहे.
हा, आता गावात भेटायला तशी माझी पण काय हरकत नाही, पण त्यासाठी तुला माझ्या लग्नाची बायको व्हायला लागेल.
हम्म हम्म आणि त्यासाठी तुम्हाला माझ्याशी लग्न करावं लागेल.
काय आहे का तयारी? असं आहे का? मग करूया की उद्या लग्न.
हाय का तेवढी हिंमत? शंभरदा विचारले मी लग्नाचं, पण तुमच्यात आहे का तेवढा दम?
चॅलेंज ते बी अधिक रावलं चॅलेंज.
हो, तुम्हाला चॅलेंज.
असं आहे का? मग या उद्या आंधळीच्या तलावाजवळ.
हो, मी येते, पण तुम्ही पण या.
बर. संत्या, पुढनं फुल तयारी दिसते.
पण पाटलाला समजलं तर?
संत्या, जब मियाँ बीबी राजी तो क्या करेगा पाटील जी. संत्या, आता पुढच्या तयारीला लागलं पाहिजे.
हो.
संत्या, राहू अजून आली नाही.
अहो भाऊ, वहिनी अजून घरात नाही निघाल्यात का नाही तेच माहित नाही. जरा फोन लावून बघता का?
संत्या,
हा.
काल तरी येते म्हटली, येईल ना?
अहो नाही येऊन कुठं जाते या, येईल हो. ओ भाऊ, वहिनी आल्या बरं का.
या, इतका वेळ यायला नाही म्हटलं, मुहूर्ताच्या वेळ तिकडे टळत चालली.
अधिकराव, सब्र का फल मीठा होता है. इतकी घाई बरी नव्हे.
असं आहे का? सौभाग्यवती कोमल अधिकराव थोरात.
लग्न करायचे ना का इथंच थांबायचंय? चला लवकर.
हो चला.